देवगड जिल्हा sindhudurg येथील दिवाणी न्यायाधीश कनिष्ठ स्तर व न्यायदंडाधिकारी प्रथम श्रेणी न्यायालय नवीन इमारतीचा कोनशिला समारंभ. सस्नेह निमंत्रण. माननीय न्यायमूर्ती श्री भूषणराव गवई, सर्वोच्च न्यायालय, नवी दिल्ली यांच्या शुभ हस्ते. माननीय श्री नारायण राणे, सूक्ष्म लघु आणि मध्यम उद्योग मंत्री, भारत सरकार. माननीय श्री देवेंद्र गंग फडणवीस, उपमुख्यमंत्री तथा विधी व न्याय मंत्री, महाराष्ट्र राज्य यांच्या सन्माननीय उपस्थितीत. माननीय न्यायमूर्ती श्री देवेंद्र कुमार उपाध्याय, मुख्य न्यायाधीश, उच्च न्यायालय, मुंबई. प्रमुख पाहुणे माननीय श्री रवींद्र चव्हाण, सार्वजनिक बांधकाम मंत्री तथा पालकमंत्री, sindhudurg यांच्या सन्माननीय उपस्थितीत. माननीय न्यायमूर्ती श्री नितीन रूप बोरकर, उच्च न्यायालय, मुंबई यांच्या अध्यक्षतेखाली. श्री हेमंत भ गायकवाड, प्रमुख जिल्हा व सत्र न्यायाधीश, sindhudurg यांच्या उपस्थितीत शनिवार दिनांक चोवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी सकाळी साडेदहा वाजता संपन्न होत आहे. तरी वरील समारंभास आपली उपस्थिती प्रार्थनीय आहे. स्थळ जुनी दिवाणी न्यायालय, देवगड इमारत परिसर, शासकीय गोडाऊनजवळ, पवनचक्की रोड, तालुका देवगड, जिल्हा sindhudurg. निमंत्रक ॲडव्होकेट देवानंद रा गोरे, अध्यक्ष, वकील संघ देवगड. नंदाबा घाटगे, दिवाणी न्यायाधीश कनिष्ठ स्तर व न्यायदंडाधिकारी प्रथम श्रेणी, देवगड. शुभेच्छुक सार्वजनिक बांधकाम विभाग, कणकवली.